ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
मातृदिन हा उत्सव आईचा सन्मान करण्यासाठी साजरा केला जातो. तसेच हा कुटुंबातील किंवा व्यक्तीच्या आईचा तसेच मातृत्व, मातृत्व बंध आणि समाजातील मातांचा प्रभाव यांचा सन्मान करणारा उत्सव आहे. दरवर्षी साजरा केला जातो. असं म्हणतात की देवाला सर्वांची काळजी घेण्यासाठी सर्वांसोबत राहणं शक्य नव्हतं, म्हणून त्याने आईच्या रूपाने ममतेची छत्रछाया मानवाला दिली. पंढरपुरात अनेक दशकापासून ख्यातनाम असलेल्या डॉक्टर देवकते यांच्या चिरंजीव हॉस्पिटल येथे आज रविवार दिनांक बारा मे रोजी जागतिक मातृदिन साजरा करण्यात आला. यावेळी माता आणि पालक यांना चिरंजीव हॉस्पिटलच्या वतीने भेटवस्तू देण्यात आल्या. बालरोग तज्ज्ञ डॉक्टर श्रीकांत देवकते, नवजात बाल अतिदक्षता व लहान मुलांचे हृदयरोग तज्ज्ञ डॉक्टर ओजस देवकते आणि नवजात अर्भक व बालरोग तज्ज्ञ डॉक्टर प्रेरणा देवकते हे चिरंजीव हॉस्पिटलच्या माध्यमातून माता आणि बालक यांच्या चेहऱ्यावर हास्य फुलवण्यासाठी सदैव कटिबद्ध राहिले असून वर्षभर विविध विधायक उपक्रम राबवले जात आले आहेत. या ठिकाणी महात्मा फुले जन आरोग्य योजना उपलब्ध असून याचाही लाभ अनेकांनी घेतलाय. आज जागतिक मदर्स डे निमित्त आयोजित उपक्रमाची माहिती देताना पहा काय म्हणाले डॉक्टर ओजस देवकते.
नमस्कार, मी डॉक्टर ओजस देवकते. आज आपण आपल्या चिरंजीव हॉस्पिटल पंढरपूर लहान मुलांचे रुग्णालय इथं मदर्स डे साजरा करत आहोत. आज मातृदिन. आता आपल्या प्रत्येकाच्या आयुष्यात आईचं महत्त्व काय आहे हे मी काही वेगळं सांगायची गरज नाही, पण त्याला सेलिब्रेट करण्यासाठी, आईला तिचं ते महत्त्व एक दिवसासाठी तरी देण्यासाठी आज आपण हा दिवस सेलिब्रेट करतोय. सर्व मदर्सना एक छोटा मिठाईचा बॉक्स आणि मदर आणि बेबीला मेडल देऊन, ठीक आहे. तर जनरली मदर्स डे आता लहान मुलं पिडियाट्रिशियन म्हणून आमच्यासाठी तर मदरचा खूपच वेगळा क्रिटिकल रोल असतो. बेबीला वाढवण्यामध्ये किंवा बेबीचा आजार नीट करण्यामध्ये जितका आमचा किंवा औषधांचा रोल असतो तेवढाच आईच्या मायेचा, आईच्या काळजी घेण्याचा पण तितकाच रोल असतो. एस्पेशली हे जेव्हा आपले एन I C यूचे बेबीज म्हणतो, जे लवकर जन्मलेले बेबीज असतात, ज्यांना एन I C यूमध्ये ठेवायची वेळ येते किंवा जे कमी वजनाचे बेबीज असतात, अशा बेबीजची काळजी घरी गेल्यावरती घेणे, त्यांना ब्रेस्ट फिडिंग करणे, ह्याच्याबद्दलचं समुपदेशन आपण नेहमी आपल्या हॉस्पिटलमध्ये देत राहतो. सध्याही बरेच अशा प्रकारचे बेबीज आपल्याकडे ॲडमिटेड आहेत. त्यांच्या सगळ्यांच्या मदर्सची आपण व्यवस्थित राहण्याची, अंघोळीची सोय करतो. त्यांना बेसिकली त्यांच्या स्वतःच्या प्रकृतीची कशी काळजी घ्यायची, हायजीन कसं मेंटेन केलं पाहिजे, स्वच्छता त्यांनी स्वतःची आणि बेबीची आणि आपल्या जवळच्या म्हणजे त्या रूमची कशी घेतली पाहिजे, ह्याच्याबद्दल आपण त्यांना समुपदेशन करत राहतो. इथून डिस्चार्ज झाल्यावरती बेबीचं फिडिंग कसं झालं पाहिजे, घरी काय काळजी घेतली पाहिजे, ह्या सगळ्या गोष्टींचा आपण वेळोवेळी दर आठवड्याला एक सेशन घेऊन आपण त्यांचं समुपदेशन करत असतो. हां, त्याचप्रमाणे जे बेबीज एक पाच सहा महिन्याचे होतात, ज्यांना वरचा आहार आपल्याला चालू करावा लागतो, तेव्हा काय फीडिंग म्हणजे काय वरचा आहार दिला पाहिजे त्याबाबतचं समुपदेशन आपण ओ पी डीतच दरवेळेस जे बेबीज येतात त्यांना करत राहतो. इतर आजारांमध्ये देखील जसे की आता काही काही बेबीज मेंटली चॅलेंज्ड असू शकतात, त्यांच्यामध्ये काय वेगळे प्रिकॉशन्स घेतले पाहिजेत त्याबद्दलचं समुपदेशन, काही काही डायबिटीज असणारे जे लहान वयात डायबिटीज होणारे मुलं असतात अशा बेबीजच्या मदरना आपण त्यांना एज्युकेट करणं खूप इम्पॉर्टंट असतं. म्हणजे जे आमच्या आरोग्य विषयक ज्या गोष्टी आहेत ज्याच्यामध्ये मदर्सला समुपदेशन किंवा मार्गदर्शन करायला पाहिजे त्याच्यामध्ये चिरंजीव हॉस्पिटल नेहमी ह्या गोष्टी करत राहतं. आणि आजचा मातृदिन थोडा आईचा सत्कार आणि आईचं करून सत्कार करून चांगल्या पद्धतीने साजरा करण्याचा आमचा मानस होता, तो आम्ही करतो.
हां, बाळाला आमच्या त्रास होत होता, चांगली ट्रीटमेंट मिळाली, बाळ व्यवस्थित झालं, पूर्ण कवर झालं. आता आम्ही आज घरी चाललो. हॉस्पिटलचं नाव देवकते हॉस्पिटल. हां, आणि बाळ आमचं आजारी होतं, आता चांगलं झालं, चांगली ट्रीटमेंट मिळाली, डॉक्टर चांगले आहेत, सगळे चांगले आहेत, बाळ व्यवस्थित झालं. आत.